नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या पाच ऑक्टोबरच्या भागामध्ये आता आपल्याला असं पाहायला मिळणार आहे. आता Sayali तिच्या स्वप्नामध्ये रंगून गेलेली असते, तिला समोर Arjun दिसत असतो. तर आता Arjun तिला म्हणत असतो की तुम्ही जर मला तुमच्या हाताने भरवलं ना तरच मी जेवणार, असं तर तिला स्वप्न पडलेलं असतं आणि ती त्याचप्रमाणे तिला भरवायला जाते. त्यावेळेला Arjun तिला म्हणतो की माझं तुमच्यावर खूप प्रेम आहे, असं तिला आता स्वप्नात दिसत असतं. प्रत्यक्षात Arjun तिथे नसतो. पाहून ती खूप लाजत असते, हसत असते आणि मिठाची भरणी घेऊन ती स्वप्नामध्येच मीठ खाली प्लेटमध्ये टाकायचं टाकून ती खाली टेबलवरती टाकत असते. तिथे विमल येते, म्हणते Sayali ताई तुम्ही काय करताय, हे ताटात वाढायचं होतं, हे काय केलं तुम्ही, असं ती म्हणते. तर मग Sayali म्हणते बापने साफ करायला घेते. तर विमल म्हणते राहू दे मी करते ताई. तर आता विमल म्हणत असते Sayali ला तुम्ही जा आणि तेवढे गाजर कट कराल. तर आता Sayali स्वप्नातून बाहेर येते आणि गाजर कट करायला स्वयंपाकघरात जाते. इकडे सुद्धा ती स्वप्नातच म्हणजे तिच्याच विश्वात रमलेली असते आणि गाजर कट करत असते. पुन्हा तिला Arjun तिथे दिसतो. Arjun तिला पाहत असतो आणि इकडे Sayali म्हणत असते की तुम्ही पुरे ना आता किती वेळ असं पाहत राहणार आहात. Arjun म्हणतो की मी ना तुमच्याकडे असं कितीतरी वेळ पाहत राहील, मला आता लाईफमध्ये दुसरं काहीच करायचं नाही, फक्त तुमच्याकडे बघत राहायचं. आता असं Arjun तिला तिच्याशी बोलतोय असं Sayali ला भास होत असतो. पुन्हा तिला असा भास होतो की Arjun तिला असं म्हणत आहे की माझं तुमच्यावर खूप प्रेम आहे, असं तिला आता Sayali ला भास होत असतो. नादात तिचं बोट सुरीने म्हणजे तिला चाकू बोटाला तिच्या लागतो. Arjun हळूच फुंकर मारत आहे असं तिला जाणवतं, असं तिला आता भास होत असतो. परंतु तिथं तिला सुरीनं म्हणजे सुरी बोटाला लागलेली असते. त्यावेळेला विमल तिला हे असं विमल ते लावत असते हळद वगैरे, म्हणत असते काय Sayali ताई तुमचं लक्ष कुठे होतं, काय केलं तुम्ही. तर Sayali तिच्याच विश्वात रमलेली असते, म्हणते काही नाही हो. तर इकडे विमल म्हणते की काही नाही कसं, कि किती बोट कापलंय, दुखतंय का हो खूप. विमल Sayali शी बोलत होते, दुखतंय का हो खूप, त्रास होतोय का. तर Sayali चं लक्षच नसतं, Sayali हसत समोर बघत असते. तर आता विमल Sayali ला जरासं हाताने हलवते, म्हणते की काय झालं Sayali ताई, काय होतंय. तर मग आता असं Sayali शुद्धीवर येते, म्हणते की विमल ताई असं का होतंय कळतच नाही. तर आता विमल म्हणते जाऊ दे, तुम्ही एक काम करा, तुम्ही हे सगळं इथेच ठेवा आणि तुम्ही Arjun दादांशी बोला, म्हणजे तुम्हाला नक्कीच बरं वाटेल. तर आता हे बोलल्यानंतर Sayali काहीच नाही बोलत, हसत असते आणि लाजत असते. आता Sayali मनातच विचार करत असते की जे तुम्ही प्रियासोबत बोललात ते जर तुम्ही मला आणखी एकदा बोललात तर मी पण माझ्या मनातलं तुम्हाला सांगून टाकेल आज आणि आत्ता. तर आता इकडे Priya खूप चिडलेली असते बेडरूममध्ये आल्यानंतर आणि ती खूप रागात असते आणि तिला Arjun जे काही बोलला ना ते तिला असं आठवत असते की Arjun तिला म्हणाला असतो की माझं तुझ्यावर नाही तर माझं फक्त माझ्या Sayali वर प्रेम आहे, हे तिला आता आठवत असते. आणि का केलंस तू असं असंच त्यांनी मी विचारत असताना त्यावेळेला Arjun जे तिला उत्तर देतो की तू मधुभाऊ केसमध्ये खोटं बोलत आहेस, हे सगळे क्षण तिला आठवत असते. तर आता इकडे तन्वी म्हणजेच Priya म्हणत असते की तुझं Sayali वर प्रेम आहे हे माझ्यासोबत बोलण्याची हिंमतच कशी केलीस तू. तर Priya म्हणत असते की तू हे सगळं जे काही केलंस ना ह्याला मी तुला कधीच माफ करणार नाही, आधी ना तुझ्या बायकोकडं बघते, तिला ना जास्तीत जास्त त्रास कसा होईल ना हे बघेल मी, असा आता Priya विचार करत असते. तर आता इकडे Arjun बेडरूममध्ये असतो आणि चैतन्य पण तिथेच असतो. आणि Arjun म्हणत असतो की मी आता काय करू, मला सुचेना, आणि तू काय माझा मित्र आहेस का शत्रू आहेस? मी तुला माझी भीती शेअर केली आणि तू अजूनही मला घाबरवतोयस. तर आता चैतन्य म्हणत असतो हे सगळं बोलण्याच्या आधी विचार करायचा ना. तर आता मग Arjun म्हणतो हे आत्ता सांगण्याची वेळ आहे का? मिसेस Sayali जर मला विचारतील तुम्ही कॉन्ट्रॅक्टचे नियम का ब्रेक केले तर मी काय उत्तर देऊ त्यांना? तर असं आता Arjun विचार करत असतो तेवढ्या तिथे Sayali येते आणि चैतन्य निवांत झोपलेलं असतं बेडवर. ते पाहून Sayali आता दोघांकडे पाहत असते की ह्यांचं काय चाललंय ते. तर आता इकडे चैतन्य पटकन उठतो म्हणतो Arjun केस खूप अवघड आहे रे. तिला चैतन्य Arjun ला डोळ्यांनी खुणावतो. तर आता Arjun म्हणतो हो खरंच खूप अवघड केस आहे, माझ्या आयुष्यातली एकमेव केस अशी आहे की जी सोडवताच येत नाही. Arjun सांगतच असतो तेवढ्या तिथे चैतन्य येतो आणि त्याला त्याच्या हाताला पकडतो म्हणतो तू केस सोडवशील. आणि Arjun म्हणजे चैतन्य त्याला खुणावून सांगत असतो Arjun ला की Sayali बाहेर आहे, तुला जमेल असं तो आता चैतन्य सांगत असतो. आणि Sayali सगळं ऐकत असते. तर आता चैतन्य म्हणत असतो अरे तू काय करतोस, Arjun म्हणत असतो. तर चैतन्य पटकन त्याला फिरवतो ना Sayali इकडे तोंड करतो, तुला जमेल, तू केस सोडवशील असं आता चैतन्य म्हणत असतो. तर Arjun चैतन्य म्हणतो की एकदा केस सुटली ना मला सगळे डिटेल्स दे, एक लक्ष गोष्ट लक्षात ठेव, ही केस तुला एकट्यालाच लढायची आहे असं म्हणून आता चैतन्य तिथून निघून जातो. तर आता Arjun चैतन्य निघून गेल्यानंतर Arjun मनातच विचार करत असतो की मी मिसेस Sayali हे सांगायला आले असतील की मी घर सोडून निघून जाते. तर इकडे Sayali तोच विचार मनात करत असते की मी उगाच माझ्या मनातलं प्रेम लपवून ठेवत होते, आज तुमचं माझ्यावर प्रेम आहे कळल्यानंतर मात्र आज मी माझ्या भावना लपवून नाही ठेवणार. Arjun इकडे विचार करत असतो मला काही करून त्यांना थांबवायलाच पाहिजे. दोघं एकदम म्हणतात की मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. तर लगेच Arjun म्हणतो की आधी मी सांगतो. आता Arjun सांगत असतो की मी तन्वीना म्हणालो की माझं तिच्यावर नाही तर तुमच्यावर प्रेम आहे. तर आता Arjun म्हणतो की तुम्ही ऐकलं ते? तर लगेच Sayali म्हणते हो बाहेर सगळं स्पष्ट ऐकू येत होतं. Arjun म्हणतो परंतु तुम्ही गैरसमज करून घेऊ नका, मी आपल्या कॉन्ट्रॅक्टमधलं कोणतंही टर्म ब्रेक केलेलं नाही, मला तुमच्याशी कोणतंच नातं जोडायचं नाही. ते काय ॲक्च्युली ना तन्वी जास्त जवळ येत होती म्हणून तिला दूर करण्यासाठी मी हे बोललो आणि मला खोटं बोलावं लागलं की माझं तुमच्यावर प्रेम आहे म्हणून. तर Sayali म्हणते तुम्ही खोटं बोललात. तर Arjun म्हणतो हो ऑफकोर्स. Arjun म्हणतो हो खोटं बोललो. काय येणार की प्रेम तन्वीसोबत प्रेमाचं नाटक करून सुद्धा ती खरं बोलत नव्हती आणि आश्रमाबद्दल काहीच बोलत नव्हती ती. ते नाटक संपवण्यासाठी आपल्याला मला ना प्रेमाचं खोटं नाटक करावं लागलं. तर आता Sayali खूप हर्ट झालेली असते, ती खूप दुखावलेली असते आणि ती तिच्या डोळ्यात पाणी आलेलं असते आणि ती म्हणत असते की हेच की तू तुम्ही प्रेमाचं नाटक संपवलं ते बरं झालं. परत Arjun ला कोणाचा तर कॉल येतो आणि Arjun बाहेर निघून जातो. हे ऐकल्यानंतर Sayali खूप रड रडत असते. Sayali ला खूप वाईट वाटतं. Sayali तिथेच बेडवरती बसून रडायला लागते आणि तिला खूप वाईट वाटलेलं असतं की तो Arjun जे काही बोलला ते तिला आता जास्त सहन झालेले नसते. तर आता प्रतिमात्याचा सीन दाखवला आहे. प्रतिमात्याच्या रूममध्ये Sayali आलेली असते आणि Sayali अगदी शांत असते आणि प्रतिमात्या विचारत असते की काय झालं Sayali, तर Sayali म्हणते काही नाही आणि Sayali खूप अपसेट असते. हे पाहून आता प्रतिमात्या तिला पाणी देते प्यायला. आता Sayali पाणी पिल्यानंतर प्रतिमात्या परत विचारते काही झालं आहे का असं विचारत असते खुणावून. तर आता Sayali म्हणते एक विचारू का प्रतिमात्या? तर प्रतिमात्या हो म्हणाल्यानंतर Sayali म्हणते की कधी कधी आपल्या आयुष्यात अनपेक्षित गोष्ट घडते, जी आपण खूप स्वप्न पाहिलेली असतात, ज्या गोष्टीने आपलं अख्खं आयुष्य बदलून जाणारे असते, ती गोष्ट आपल्या आयुष्यात आल्यानंतर अचानक हातातनं निसटून जाते. मग आपल्या लक्षात येतं की काही स्वप्न कधीच खरी होत नाही. असं का होतं प्रतिमात्या असं आता ती प्रतिमाला विचारत असते. आपल्या आयुष्यातील सर्वात मोठा आनंद नेहमी मृगजळ का ठरतो? तर आता प्रतिमा बोलण्याचा प्रयत्न करते आणि म्हणते काही झालंय का? तर आता Sayali म्हणते काही नाही, काय होणार आहे, जो मनात विचार आला तो तुमच्याशी बोलावं असं वाटलं. प्रतिमा तिच्याकडे पाहतच असते. Sayali म्हणते काही नाही प्रतिमा त्या, नका तुम्ही काळजी करू असं म्हणून Priya आपली Sayali बाहेर येते तेव्हा तिथे Priya असते. तर आता Priya Sayali च्या वाटेत येते आणि म्हणते मगाशी, तर Sayali म्हणते मगाशी झालेला तमाशा पुरे नाही आहे, चल बाजूला हो. तर आता Priya म्हणत असते अशी कशी जाऊ देऊ गं, तुला शिक्षा तर मिळायलाच हवी. माझे आई बाबा पूर्णाई यांना माझ्यापासून दूर केलंस आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे Arjun ला तू त्याच्यावर अशी काही जादू केलीस की त्याला माझं प्रेमाचं नाटक करावं लागलं. हे कारस्थान करताना त्याला लाज नाही वाटली? त्यावरती Sayali म्हणते ह्या जिन्यातून मला ढकलून दिलं तेव्हा तुला लाज वाटली होती का? माझ्या जीवाशी खेळलीस तेव्हा तुला लाज वाटली होती का? आता Priya म्हणते मग तुम्ही माझ्या भावनांशी खेळलात ते तेव्हा नाही लाज वाटली? Priya म्हणते की तुला जाऊन सगळ्यांना सांगायचंय का मी तुला जिन्यावरून ढकललं? जा जाऊन सांग सगळ्यांना, मग मी सगळ्यांना सांगेल की Arjun माझ्याशी कसा घाणेरडा खेळ खेळला ते. आता Sayali खूप चिडते म्हणते घाणेरडा खेळ, कारस्थान या शब्दांचा अर्थ तरी कळतो का तुला? नाही कळला ना? मी सांगते तुला. मनाने मोठी असणारी एक व्यक्ती अनाथ मुलांना आपलेसं करते, आपल्या आपल्या मुलांसारखी वाढवते आणि मग त्यातलीच एक मुलगी मोठी हो उपकारकर्त्यावर खुनाचा आरोप घेते, त्याच्या विरोधात खोटी साक्ष देते, याला म्हणतात घाणेरडा खेळ आणि कारस्थान करणं. मग तू आमच्यावर आरोप करूच नकोस, आम्ही तुला कोणतीही शिक्षा देणार नाहीये, तुला जी शिक्षा द्यायची आहे ना तो देवच देईल असं आता Sayali इनडायरेक्टली तिला धमकी देते. आता Sayali तिथून निघून जाते. आता Priya विचार करत असते की आता तुला मीच शिक्षा देणार आहे, तुला प्रतिमा तुझी आई आहे हे तुला माहिती नाहीये ना, तरी तुझा तिच्या जीव अडकलाय, मग तुम्हा मायलेकींना एकमेकांपासून कसं तोडते ते बघच, मग तू कशी तडपडतेस ते बघायला मला खूप मजा येईल. तर आता चैतन्य Arjun च्या रूममध्ये आलेला असताना म्हणतो Arjun Sayali वहिनी खाली गेली का, काय म्हणाली ती, चिडली का ती, असं अगदी हळू आवाजात म्हणत असतो. Arjun म्हणतो अरे ती नाही आहे ना तर रूममध्ये, बोल ना मग जोरात. तर आता Arjun चैतन्य विचारत असतो काय म्हणाले ती? Arjun म्हणतो मी त्यांना सांगायला वेळच दिला नाही, मी माझं मीच सुरू केलं, मी खूप जवळ येत होती ना म्हणून तिला दूर करण्यासाठी माझ्या तोंडात जे आलं ते मी बोललो आणि मी खोटं बोललो की मी तुमच्या प्रेमात पडलो असं म्हणून त्यांना कन्व्हिन्स केलं मी. तर चैतन्य म्हणतो मग त्या कन्व्हिन्स झाल्या? Arjun म्हणतो की मे बी झाले असतील. तर आता Arjun म्हणतो मीच खूप घाबरलो होतो फोनवर बोलायला म्हणून मी खाली गेलो. तर आता Arjun म्हणत असतो तुझं बरोबर आहे, परंतु आता हे कसं बघायचं की त्या कन्व्हिन्स झाल्या आहेत की नाही. तर आता इकडे Sayali किचनमध्ये असते आणि किचनमध्ये Sayali खूप रडत असते, तिला खूप त्रास होत असतो. Arjun जे काही बोललेला असतो की मला तुमच्याशी कोणतंच नातं जोडायचं नाही हे ऐकलेलं ऐकल्यामुळे तिला खूप त्रास होत असतो. ती स्वतःला खूप त्रास करून घेत असते. तर Sayali स्वतःशीच विचार करत असते आणि म्हणत असते की मी कसं विसरून गेले की जे समोर दिसतंय ते खरं नाही आहे. Arjun सर माझ्यासारख्या मुलीच्या प्रेमात पडतील असं मला वाटूच कसं शकतं? मी फक्त कायद्याने त्यांची बायको आहे म्हणून मला मनात त्यांच्या जागा नाही मिळू शकत. बरं झालं मी वाहवत नाही गेली, नाहीतर मला ना सगळ्यां मी ना सगळं माझ्या मनातलं सांगून गेली असती. मग आता इथून पुढे Arjun सरांना माझ्या मनात काय चालू आहे हे कळता कामा नये. यापुढे तसंच वागायला हवं जसं आमच्या कॉन्ट्रॅक्टमध्ये लिहिलं आहे. असं आता Sayali मनाशी ठरवते. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे, सगळेजण जेव्हा ब्रेकफास्ट करत असतात त्यावेळेला Priya म्हणते, बाबा पूर्णाई, मला तुमच्याशी सगळं बोलायचं आहे. आई आता किती छान रिकवर झाली आहे. मला हे बघून खरंच खूप बरं वाटत आहे. मला असंही वाटतं की आई आता तिच्या हक्काच्या घरी जाऊन अजून बरी होईल. त्यामुळे तुम्ही, मी आणि आईने आता आपल्या घरी जायला हवं. त्यावर Sayali, पूर्णाजी आणि प्रतिमा तिच्याकडे पाहतच राहतात. अशाच अपडेटसाठी आपल्या Marathi चॅनल लाईक, शेअर.